रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत, जसे की सुरुवातच आपली श्री विठ्ठलापासून झालेली आहे. तुम्ही बघू शकता श्री विठ्ठलाचे जो पोशाख आहे घातलेला, त्याच्याने देव पूर्णपणे मागच्या बाजूने उघडा दिसत आहे, म्हणजे त्याला पूर्ण ड्रेस कव्हर झालेला नाही आहे. तर मी खूप सुंदर असा हा पोशाख बनवून घेतला की ज्यामुळे आपला जो श्री विठ्ठल आणि रुक्मिणी आहे, तर हे जे मूर्ती स्वरूपात आपले देव आहेत ना, हे पूर्णपणे असे कव्हर होणार आहेत, म्हणजेच यांना पोशाख पूर्ण असा येणार आहे मागून तसंच पुढून. तर हा पोशाख तर कटिंग आणि स्टिचिंग कसा करायचा यावर मी खूप सविस्तर असे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तोच बनवलेला पोशाख देवाला आपण कशा पद्धतीने घालू शकतो, पोशाख स्टेप बाय स्टेप आपण मूर्ती स्वरूपात आपला जो देव आहे त्याला आपण कशा पद्धतीने व्यवस्थित असा घालू शकतो याची माहिती तुम्हाला करून देण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर याआधी देखील मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण जो कटिंगचा व्हिडिओ आहे ना त्यामध्येच मी हा व्हिडिओ साईडला लावलेला आहे. आज मात्र पूर्णपणे तुम्हाला इथं व्यवस्थित असं बघायला मिळतंय की किती सुंदर असा आपण पोशाख जो आहे ना तो देवाला इथं घालून घेतोय. तर बघा, तुम्ही पोशाख कटिंग आणि स्टिचिंगची व्हिडिओ बघितले असतील तर श्री विठ्ठलाच्या पोशाखसाठी जे आपण ह्या बाह्या बनवलेल्या असतात ना लांब, तुम्ही बघू शकता हा जो बाहीचा लांब पट्टा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने देवाला ड्रेस आपण ज्यावेळेस अंगात घालून घेतो तेव्हा असं त्याचा वापर करायचा असतो. असं गोल गोल असं व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आणि मग नंतर शेवट आपल्याला खाली जो बन मी लावून घेतलेले आहेत खाली ते बन आपल्याला इथं बांधून घ्यायचे आहेत. म्हणून आपले मूर्ती स्वरूपात जे देव आहेत देव त्यांच्या पोशाखला ठिकठिकाणी बन आपल्याला लावावे लागतात. तर तुम्ही लक्षपूर्वक बघा, सर्वप्रथम आपण पहिलेच बन श्री विठ्ठलाच्या गळ्यातून बांधलेले आहेत, त्यानंतर कमरेला बन बांधला, नंतर आपण स्टेप बाय स्टेप हाताचे बन बांधून घेतले आणि मग आता हा कमरेतील पट्टा आहे. हा कमरेतील पट्टा तुम्ही असा दोघं हातांच्या मधून टाकून घेऊ शकता. तर मी इथं मंदिरात आलेले आहे, माझ्या माहेरचं हे मंदिर आहे. तर इथं ऑलरेडीच देवाची आधी सकाळी पूजा वगैरे झालेली होती आणि देवाला जो पोशाख होता तो मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला, त्यामुळे देव मागच्या दिशेने पूर्णपणे असा उघडा दिसत होता. आता माझा जो मी पोशाख बनवून घेतलेला आहे देवासाठी तो घातल्यावर देव तुम्हाला दाखवते मी मागच्या बाजूने पूर्णपणे कव्हर झालेला आहे. एवढंसं सुद्धा दे आपल्या देवाची जी मूर्ती आहे ना ती उघडी दिसत नाही, धोती पण पूर्ण आलेली आहे आणि टॉप पार्ट देखील पूर्णपणे आलेला आहे.
तर आता पुजारीने जशी पूजा केली होती सुरुवातीला, त्याने जेवढे ते दागिने वगैरे घातलेले होते, माळा मोत्यांच्या माळा देवाच्या गळ्यात, त्याच सर्व माळा मी परत टाकून देते की जेणेकरून आपला जो आहे ना तो लुक पूर्णपणे यायला हवा श्री विठ्ठलासाठी. तर मी म्हणते एवढा माळ तर नको घालायला हवे होते, पण असो त्याने जेवढा घातलेले आहे तेवढा माळ मी देवाच्या गळ्यात परत टाकून देते की आपल्याला आपला जो व्हिडिओ आहे तो कंप्लीट करायचा आहे म्हणून अशा पद्धतीने. हा गळ्यातील टाकायचा पट्टा आहे तो आपण टाकून घेतला, मोत्यांचाच आहे पट्टा देखील. तर आता बघा रुक्मिणीच्या गळ्यात देखील भरपूर असे दागिने तसंच कमरेला पट्टा वगैरे असं सर्व काही लावलेलं आहे. तर मग मी इथं काय करणार आहे, रुक्मिणीची साडी तर एकदम सिंपलच आहे, होतं जे विशेष फक्त श्री विठ्ठलासाठी जो पोशाख असतो ना धोती तसंच वरचं टॉप पार्ट कसं घातलं जातं हे खूप डिटेलमध्ये माहिती तुम्हाला द्यायची होती, ते मी इथं दिलेले आहे. आणि अजून एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे ज्यामध्ये मी श्री विठ्ठल रुक्मिणीसाठी शाही मस्तानी पोशाख बनवून घेतलेला आहे, तर तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. इथं मी रुक्मिणीची साडी काढलेली नाही आहे, साडीवरच मी साडी थोडी लावून दिलेली आहे नुसती, की एवढे परत दागिने काढायचे परत घालायचे म्हणून मग म्हटलं चला मला व्हिडिओज बनवायचा होता, त्यासाठी मी रुक्मिणीची साडी जशी आहे तशी लावून दिलेली आहे. त्यानंतर ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज हे जे आहे त्यांना देखील काय करतात, हे जे गावकरी लोक आहेत ते त्यांना त्रिकोणमध्ये रुमाल हवा असतो, म्हणजे चौकोन रुमाल त्याचे ट्रायंगल करतात आणि मग ते त्यांना असे मागून शॉल टाईप टाकून देतात. आपण शॉल देतो ना एखाद्या सत्कारच्या वेळेस, त्या टाईप ते त्यांच्या खांद्यावरून तसं टाकत असतात. मग मला मात्र ते तसं काही आवडत नाही, मग मी गळ्यातून टाकायचे फक्त तेवढे पट्टे बनवलेले आहेत ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांसाठी. हे बघा असे छोटे छोटे मी पट्टे इथं तयार केले, पण तरी देखील इथल्या म्हणजे माझ्या माहेरचा जो पुजारी आहे त्याला हे पट्टे असे आवडत नाही, तो मला नेहमी सांगत असतो की असे रुमाल बनव म्हणून, पण मग मी मला तसं आवडत नाही म्हणून मी असं करून देत असते. बघा एकदम छान वाटतो गळ्यातून असे रुमाल टाकलेले. जसं आता इकडे ज्ञानेश्वर माऊलीला तुम्ही बघू शकता, सेम या पद्धतीचे मला ते बनवायला सांगतात. तर मग मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला, ज्यामध्ये मी तुम्हाला देवाला पोशाख कसा घालावा अशा देखील मला कमेंट होत्या मैत्रिणींच्या. तर मग तुमच्याच खरा आग्रह असतो मी हा स्पेशल एक व्हिडिओ तुमच्यासोबत परत पुन्हा शेअर करते. तर देवाला पोशाख कसा घालायचा हे तुम्हाला दाखवलेला आहे. हा पोशाख कशा पद्धतीने मी शिवून घेतला आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहून द्या. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक व्हिडिओत.